माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचे विद्यार्थी रमले वर्षा सहलीत, वनविहाराचा घेतला आनंद. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास महत्त्व देणाऱ्या माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचे विद्यार्थी बुधवार तारीख एकतीस जुलै रोजी बिनदप्तराच्या शाळेत रमले. विद्यालयात बिनपुस्तकांच्या शाळेचे वर्षा सहल वनविहाराचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचा परिसर हा निसर्गरम्य व जैवविविधतेने समृद्ध असा आहे. शैक्षणिकदृष्ट्या तसेच नैसर्गिकदृष्ट्या हा परिसर अतिशय महत्त्वाचा असून विद्यार्थ्यांनी परिसरातील विविध फुलझाडांचे, रानभाज्यांचे, वनस्पतींचे निरीक्षण केले. पर्यावरण निरीक्षण झाल्यावर शाळेच्या मैदानात कबड्डी, फुटबॉल, विविध साधनांचे खेळ खेळून मनसोक्त पावसात भिजण्याचा आनंद घेतला. परिसरातील वृक्षवेली व रानभाज्यांची माहिती घेतली, तसेच विविध प्रकारचे दगडगोटे जमा केले. परिसर पाहणी व खेळ खेळून झाल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. पंगत मांडून हास्य विनोदात सर्व विद्यार्थ्यांनी भोजनाचा आनंद घेतला. भोजनानंतर वर्गवार गीतगायन, नकला व विविध सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. अत्यंत उत्साहपूर्ण अशा या बिनदप्तराच्या शाळेत वनविहाराचा आनंद विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी सुद्धा घेतला. वनविहारासाठी सहलप्रमुख राजेंद्र भगत व सर्व शिक्षकांनी नियोजन केले. मुख्याध्यापक गजानन पाटील यांच्या मार्गदर्शनाने व सहल विभागाच्या नियोजनातून पालक ग्रामस्थांच्या सहकार्याने विद्यालयाची वर्षा सहल व बिनदप्तराची शाळा उत्साहात संपन्न झाली.
धाग्यासारखी, तर ही धाग्यासारखी मुळं जी असतात ती एकदल वनस्पतीची असतात. कुणाची असतात? म्हणजे धाग्यासारखी मुळं ज्या वनस्पतीची असतात ती वनस्पती एकदल असते. आणखी दुसरं एकदल वनस्पती ओळखण्याचं दुसरं एक लक्षण, समेश चल इकडे पुढं, चल पुढं, चल पुढे, हा उभा राहा तिथंच. हा, तर एकदल वनस्पती जी असते त्याला हे असं पान असतं पहा, हे तलवारीच्या पात्यासारखं पान आहे. आणि याचं शिराविन्यास जर बघितलं तर ही एक मध्यशीर असते आणि त्या मध्यशिरेला समांतर शिरा असतात. आता हे निरीक्षण तुम्ही एक एक पान हातात घेऊन करायचंय. त्या छोट्या छोट्या ज्या शिरा आहेत त्या एकमेकीला समांतर आहेत का छेदणारे आहेत एकमेकीला? लक्षात आलं? तर हे समांतर शिराविन्यास असतं, मुळं तंतुमय असतात आणि बी कसं असतं ह्या वनस्पतीचं? एकदल. तीन गोष्टी शिकलो आपण. एकदल वनस्पती असेल तर पानाचं शिराविन्यास समांतर आणि मुळं तंतुमय असतात. मुळं कशी असतात? तंतुमय. सांगा तीन गोष्टी. मुळं तंतुमय असतील तर वनस्पती कशी असते? एकदल. पानाचं शिराविन्यास कसं असतं?
समांतर. समजलं सगळ्यांना? मग आता समांतर शिराविन्यास असलेल्या कोणकोणत्या वनस्पती आहेत त्यांची नावं तुम्हाला सांगायचे. म्हणजे एकत्र दोन गटामध्ये वनस्पती आपण विभागणार आहोत. वर्गीकरण करणं म्हणजे काय, ज्या सगळ्या वनस्पती आपल्याला दिसतात त्या मुख्य दोन गटामध्ये विभाग विभागणी करता येऊ शकते. म्हणजे समांतर शिराविन्यास असलेल्या म्हणजे एक बीजपत्री आणि समांतर शिराविन्यास नसलेल्या. बरं, आता ह्या ज्या वनस्पती आहेत ह्याच्यात आणखी दोन गट पडतात. म्हणजे ही जी समांतर शिराविन्यास असलेली वनस्पती आहे ह्याच्यात दोन गट पडतील, फुलं असलेल्या, फुलं येणाऱ्या आणि फुलं न येणाऱ्या. कळतंय की नाही? अशा कोणत्या वनस्पती आहेत का? मग त्याच्यानंतर पुन्हा आणखी वेगळं वर्गीकरण असतं. ते वर्गीकरण मोठ्या गटांना तुम्हाला पाहायला मिळेल. नववीच्या विद्यार्थ्यांना ते सगळं डिटेलमध्ये आहे.
हा याने या अळूच्या पानाने आपल्यामध्ये स्वतःमध्ये करून घेतलेला अनुकूलन आहे. जसं कमळाचं पान पण तसंच असतं. कमळाच्या पानावरती प- कमळाचं पान जर पाण्यात टाकलं तर कुजत नाही, पण जास्वंदीचं पान जर पाण्यात टाकलं, जास्वंदी इतर वनस्पती, तर ते खराब होतं. का? तर त्या कमळाला त्या पाण्यात राहायचं असतं आणि त्यांनी स्वतःमध्ये अनुकूलन करून घेतले, म्हणजे त्याच्यावरती एक मेणासारखा पातळ असा थर येतो, त्यामुळे त्याच्यावरचं पाणी सगळं गळून जातं.